3 येस. वाह, वाह, वाह! सुंदर, सुंदर, सुंदर. की तुम्ही आंब्याच्या व्यवसायामध्ये तुम्ही हे सगळं निवेदन आणि ह्याच्यामधले, तर आंब्याच्या व्यवसायामध्ये कसे वळलात? छान, छान, छान.
आता उद्या सकाळी मी तुम्ही कधी ठाण्यात आलात तर पाचपाखाडी तुम्हाला स्कूटरवर मी दिसेल, कोणाकडे तरी खरवस देतो किंवा हा तुम्हाला काय हो, ट्रान्सपोर्टने असेल सगळीकडे, इंदूर, भोपाळ, बंगलोर, नागपूर, सगळीकडे, औरंगाबाद, म्हणजे संभाजीनगर, सगळीकडे सगळीकडे जातो.
आम्ही गोमंतकमधून मागवतो. नाव घेतलं मी. म्हणजे कुठे-कुठे जातो आता? महाराष्ट्रामध्ये म्हटलं तर? हो, हो. महाराष्ट्र बाहेर पण. वाह! वाह! मग तुमचे आम्हाला कॉन्टॅक्ट आणि काही असेल लिंक्स असतील तर जरूर द्या.
म्हणजे मी जरूर सांगेन. म्हणजे हा, म्हणजे मराठी बाणाकार अशोक हंडे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
म्हणजे हो, येस, फेमस.
एकदा असाच विषय आला, त्यामुळे तू हापूस विकतोस ना? म्हटलं हो. पायरी का नाही विकत?
अच्छा, त्यांनीच विचारलं.
हा, म्हटलं असं काही कारण काही नाही, सुरू तर कर.
हां.
म्हणून त्याने मला 20 डझन पायरी आंबा पाठवला. पुन्हा सुधरतेच माझ्या बायकोला, नाही विकला गेला तर रस करून आपण करू शकतो. तर ठाण्याला लुईसवाडीमध्ये एक देशमुख म्हणून तर ते काका काकू आले होते आणि मी त्यांना सहज विचारलं देशमुख काकूंना, म्हणलं काकू मला पायरी आंबा आवडतो का? नंबर घ्यायला लागला.
वाह! मस्त.
आणि मी हळूहळू ते काय म्हणतो आपण तंत्रज्ञानाचा हे करून पायरी आंबा प्रेमी मित्र असा माझा एक व्हॉट्सअपवर ग्रुप आहे 164 जणांचा.
ग्रुप म्हणा किंवा काही उपयोग करून.
कारण आकाराप्रमाणे आम्ही ते डझनवारी तिची विगतवारी करतोय.
राइट.
तर आता तो हे आंबा लोकांना आवडतोय, म्हणजे काळ्या मातीतला आंबा.
खूप छान, खूप छान.
आणि तो थोडासा एक 20-22 एप्रिल नंतर सुरू होतो, तो जवळ 25 जून पर्यंत असतो.
मस्त. पण आता कुणालाही जर तुमच्या ग्रुप होऊ शकला तर चालेल.
माझा नंबर 9405925147. पुन्हा एकदा सांगतो, 9405925147 या नंबरवर मला मेसेज पाठवा आणि सांगा की मला पायरी ग्रुपमध्ये ऍड करा, तुम्हाला लगेच त्या ग्रुपवर ऍड केलं जाईल.
तर ह्याचा फायदा म्हणा किंवा बॅलन्स, तुम्ही फायनान्शियल प्लॅनिंग विषयी बोललात ते मला खूप आवडलं म्हणून मी फक्त हा सांगणार.
खूप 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 फायदा झाला.
तर
म्हणजे अगदी काय म्हणतो, अगदी अगदी सिरियस नोटवर मी सांगतो. आपण ते काय म्हणतो ना की don't put all eggs in काय वन बाउल वगैरे असं वन बास्केट म्हणतो ना, तर मला असं वाटतं, आणि हे मी माझ्या अनुभवावरून सांगतोय, मी कोणालाही कमी लेखत नाही किंवा कोणाचा अपमान करायचा नाहीये.
प्लीज, प्लीज. वन बास्केट. बरोबर.
तर मला असं वाटतं मी ज्या क्षेत्रात आहे, म्हणजे अभिनय, निवेदन, काय आता मी कुठे पेटीच्या साथीला जात नाही, पण ठीक आहे मी समजा जात असतो असं गृहीत धरून सांगतोय, आत्ताचा जो काळ आहे ना, त्या काळात एकाच व्यवसायात समजा तुम्ही आहात की मी फक्त अभिनय करणार, तो अभिनय करून तुम्हाला मिळणारे पैसे आणि आपण मुंबईत राहतोय, मी फक्त मुंबईपुरतं बोलतोय आणि पुन्हा सांगतो मला कोणाचे फिनान्शियल इन्सल्ट करायचं नाहीये, पण मुंबईतलं cost of living, me standard of living म्हणतच नाही, कॉस्ट ऑफ लिव्हिंग सांगतोय, आणि कोल्हापुरातलं, संभाजीनगरचं, नाशिकचं याच्यामध्ये खूप फरक आहे.
ते पण धरूया. खरंच. फरक आहे. खरंच.
तर आता जर का मी मुंबईत मला माझ्या कुटुंबाला एक छान आयुष्य जगायचं असेल तर त्याला लागणारे पैसे ते दर महिन्याला फक्त अभिनय करून मिळतीलच का?
अच्छा.
हा, म्हणजे ती सगळी म्हणजे त्यातलं मला डावं उजवं नाही, खरंच जे आहे जे खरंच आहे ते म्हणजे पहिलं तोमे नव्हेच नाटक, अश्रूंची झाले फुले, वाऱ्यावरची वरात, बटाट्याची चाळ, बेचकी आणि आत्ताचे हिमालयाची चाळ.
करता येणार नाही. आपलेच, आपलेच. येस. हां.
ते चिन्मय मांडलेकरनी ही भूमिका मला दिली होती.
वाह!
आणि जसं वाऱ्यावरची वरात 1999 साली केलं होतं, ज्यावेळी आम्ही पुलंना, आत्ता आपण असे जे तास दीड तास बसलोय असे मी किती तास पुलंशी बोललो असेल माझं मलाच माहिती नाहीये.
वॉव!
असे पु ल देशपांडे त्यांच्या सुनीता देशपांडे
बापरे! <laughs> काय मला असं असं वाटतं की तेच बसलेत. तुम्हाला मी आता टच केलं. आहा!
आणि समोरून, कारण मी ऑर्गनच्या साथीला असायचो, त्यामुळे त्यांचं भ्रमण मंडळ मी 272 या 272 प्रयोग समोरून बघितलेले आहे.
ग्रेट. हां.
म्हणजे त्यांनी ते हंटरची ऍक्शन केली की मला त्या आपल्या करवंट्या होत्या ना, त्यांनी ते हे करायला लागले, घोड्याच्या टापांचा आवाज
क्या बात! Yes, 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 yes. आवाज. हो. <laughs> हो, हो.
असं ते आम्ही करायचो. हो आला तर लाफ्टर नाही, काकांचं रंगीत तालमीत जे होतं तेच 272व्या प्रयोगाला इतकं बरोबर ते त्यांच्या टायमिंगला असायचं सगळं, एक शब्द इकडचा तिकडे नाही.
क्या बात है!
प्रयोगाच्या आधी तयार होणं, शिस्तबद्ध, इकडे जरा जाऊन येतो ते काय नाही. म्हणजे दिलीप काका एक वेगळं हे आहे की त्यांनी एकदा त्यांचे मी पाय चेपत होतो आणि तेव्हा त्यांनी वाक्य सांगितलेलं आहे की विघ्नेश एक गोष्ट लक्षात ठेव, माणसाकडे विद्या पुष्कळ पाहिजे. तसं संगीतभूषण पंडित रामभाऊ मराठे दिल्लीला गेले होते प्रयोगाला, गौरीशंकर नाटकाचा प्रयोग होता आणि त्यांच्या अंगात 2 ताप होता. विद्याधर गोखलेंनी सांगितलं त्या अंगात 2 ताप आलेला असताना तो माणूस प्रेक्षकांशी आपली कमिटमेंट आहे म्हणून गार पाण्याची बादली अशी आपल्या डोक्यावर ओतून.
बापरे!
पणशीकरांचं तर एक वेगळंच आहे की निर्माता कसा असावा.
हं, हं.
पणशीकरांकडनं मी प्रोडक्शनच्या खूप गोष्टी शिकलो. ते खूप मोठे नाटककार आणि रंगभूमीवरचे शेवटचे मास्तर असं ज्यांना आपण म्हणतो.
येस. कट्यार काळजात घुसली.
हा, आणि त्यांची एक महिना तालीम म्हणजे जेव्हा कट्यार 1998 साली केलं पंताने, तेव्हा त्यांची एक महिना तालीम अटेंड करायचं भाग्य मला लाभलंय. आहोत. इन्शुरन्स असणं फार गरजेचं आहे. आता डिपेंड्स प्रत्येकाच्या फिनान्शियल काय म्हणूया आपण त्याच्या झोन प्रमाणे तो करू शकतो.
करू शकतो.
म्हणजे की मी CA entrance नापास झालो, त्यामुळे आईबाबांची इच्छा होती की मी CA व्हावं, पण ते काय होऊ शकलं नाही, तर त्यासाठी मनापासून सॉरी म्हणतो.
<laughs> येस.
माझी बायको कल्याणी आणि माझा मुलगा यश यांच्यासाठी असं सांगेन की तुम्ही दोघे जे माझ्या मागे लागलेले आहात की हिंदी भाषेवर आणि इंग्रजी भाषेवर तू खूप काम कर, आत्ता जेवढं बोलतोस तेवढं पुरणार नाहीये. आणि the APN podcast Show यासाठी आज इथे येऊन मला खरंच खूप आनंद झाला.
podcast.
आणि मला एका गोष्टीचा आनंद यासाठी आहे की फक्त माझ्याच क्षेत्रातले प्रश्न न विचारता त्यांनी ज्याला आपण सर्वांगीण म्हणतो असे प्रश्न विचारले. नाही तर सोपं होतं, अभिनेत्याला एक सर्वसाधारण एक 5-10 प्रश्न विचारले की मुलाखत संपवता येते, पेटीवादकाला एक 2-4 प्रश्न विचारले की मुलाखत संपवता येते. पण तसं न करता माझ्या आंब्याच्या व्यवसायासाठी म्हणून त्यांनी एक वेगळा 8-10 मिनिटाचा वेळ ठेवला. आणि यामध्ये त्यांची भावना लक्षात येते की हा फक्त मनोरंजनाचा किंवा मुलाखतीचा कार्यक्रम नसून या मुलाखतीच्या माध्यमातून एखाद्याच्या व्यवसायाला जर का अधिक संधी मिळणार असेल तर ती देता यावी ही भावना आहे. तर त्यासाठी मी तुमचे खरंच मनापासून आभार मानतो. आणि the APN podcast show हा बघत राहा. आज मी आलोय, उद्या कोणतरी असणार आहे, परवा कोणतरी असणार आहे, पण प्रत्येक जण तुम्हाला काही ना काहीतरी चांगलं आणि सकस देऊन जाईल, कारण मुलाखत घेणारा तसा आहे.
हो. ग्रेट.